बजरंग बली की हनुमानाचं जन्मस्थान लक्ष्मी नरसिंह मंदिर. छान असं माझ्या मागं लाईट हाऊस आहे.
हम्पीचा पहिला अप्रतिम दिवस अनुभवल्यानंतर आता वेळ होती दुसऱ्या दिवसाची व यात आपल्याला पाहायला मिळेल मंदिरे, त्यांचा इतिहास, वैशिष्ट्ये व इतर बऱ्याच गोष्टी. हम्पीची ही सफर काही कायमच्या आठवणी देऊन गेली आणि त्यापैकी एक दिवस म्हणजे या व्हिडिओमधील ठिकाणे. अप्रतिम निसर्ग सौंदर्य व प्रत्येक ठिकाणाचं वैशिष्ट्य म्हणजे तेथून पायच निघत नाही, तिथे रमून जावं वाटतं. चला तर मग सुरू करूया आजच्या हम्पी सफरला.
नमस्कार मित्रांनो, मी श्रीकांत भुजबळ आपलं स्वागत करतोय श्री भुजबळ व्लॉग या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून.
याआधीच आपण चॅनलवर Hampi tour guide, food tour आणि हम्पीचा पहिला दिवस यावर व्हिडिओ टाकले, ते जाऊन नक्की पहा. पहिला स्पॉटकडे जायला सूर्योदयापूर्वी पोहोचावं, कारण अंजनाद्रीला जाताना सुंदर तलाव, डोंगर, नद्या, बागा व सूर्योदय सगळं काही स्वप्नवत असतं.
त्या दुसऱ्या दिवसाची सुरुवात आपण करतोय. सकाळ सकाळी मागं सूर्य आलाय आणि सूर्य येताना मागं बघू शकता हनुमानाचं जन्मस्थान म्हणजे अंजनाद्री. तर इथं डोंगरावरती मंदिर आहे. वरती थोडंफार चालायचं आपल्याला, अर्धा पाऊण तास चालायचं. वरती जाऊन आपण बघूया पायऱ्या कशा आहेत आणि हा चढ कसा आहे आणि वर जाऊन मस्तपैकी हनुमानाचं दर्शन घेऊया. चला, चाललोय अंजनाद्री पर्वतावरती आणि आता हा गमछा म्हणतात त्याला, गमछा घातला. जय हनुमान, बजरंग बली की जय श्रीराम. वरती चाललोय आणि आता असं शेड आहे मस्तपैकी. जरी उन्हात आलो तरी वरती शेड असणार आहे. साईडला बघा, साईडला रेलिंग लावलेत, बहुतेक मंकी आत येऊ नये म्हणून, कारण आवाज खूप येतोय मंकीचा. आणि <clears throat> पायऱ्या छान आहेत, त्याच्यामुळं खूप असा डोंगर चढल्यासारखं वाटत नाहीये. आणि बसायला पण साईडला जागा आहे, त्याच्यामुळे तुम्ही आराम पण करू शकता. सूर्य बघा, सूर्य दिसतोय या साईडला बघा, खूप छान असा नजारा दिसतोय. आणि या साईडला आहे ट्रेकिंग चाललंय. थोडा रेस्ट घेतलाय, लहान मुलं आहेत आणि वरती असं ट्रेकिंग आहे आणि पोचायचे वरती.
ट्रेक करत असताना एवढा छान निसर्ग दिसतो व तो ऊर्जा देऊन जातो.
575 स्टेप्स असं इथे लिहिलंय. 80 to 90% complete झालंय. वर दिसायला लागले मंदिर. फायनली 575 पायऱ्या चढून आलोय आणि मागं जे समाधान मिळालंय, हा झेंडा बघितला आणि खूप समाधान वाटलं. लहान मुलं पण चढलेत आमच्यासोबत. आणि इथं आता गर्दी आहे ती म्हणजे मंदिर उघडण्यासाठी. आता मंदिर उघडतंय आणि आपण आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया.
सकाळी 8 ते 8:30 दरम्यान आरती चालू असते व लोकांची बऱ्यापैकी गर्दीही असते. या भक्तिमय वातावरणामध्ये सुंदर पहाट तर असतेच, बाहेर बसलेली माकडे व आरतीचा अनुभवही आपल्याला घेता येतो. दोन गोष्टी मला इथे अवाक करून गेल्या. पहिली गोष्ट म्हणजे आम्ही लाईनला उभे असताना एक माकड शांतपणे गाभाऱ्याजवळ आले व ते प्रसाद घेऊन गेले. व दुसरी गोष्ट म्हणजे आरती चालू असताना माकडे इकडून तिकडे उड्या मारताना दिसली, जणू काय ते आरतीमध्ये भक्तिमय होऊन नाचच करतायत. इथे माकडांना खायला देताना काळजी घ्या. प्रभू श्रीराम व माता सीता यांचीही इथे मंदिरे आहेत. आणि खाली उतरून पोट भरून नाश्ता केला.
आप्याचं वरचं जे कोटिंग आहे क्रिस्पी आहे आणि चटणीसोबत खाऊन बघूया. टेस्टला छान आहे.
आणि आता पुढच्या ठिकाणी चाललो. जाताना रस्त्यात मेंढ्यांचा कळप लागला. चांगली 300-400 मेंढरी होती एका कळपामध्ये.
तर आता आपण आलोय विरूपाक्ष मंदिर रोडला आणि त्याच रोडला लागलंय हे मागं पाहताय ते लक्ष्मी नरसिंह मंदिर. ही मागं दिसणारी मूर्ती जवळपास 6.7 मीटर उंचीची आहे आणि तुम्ही नीट बघितलं वरती नागाचं रूप दिसतंय आणि एक हायचे चार हात आहेत, ते चारही हात तुटलेले आहेत आता सध्या मंदिराचे. आणि याचं रूप पाहून तो उग्र नरसिंह, कारण की उग्र रूप आहे तर उग्र नरसिंह असंही याला म्हणलं जातं. तर आपण जर विरूपाक्ष मंदिराला जाताना इथं नक्कीच थांबलं पाहिजे.
त्याच्याच शेजारी होते ते मंदिर म्हणजे बडविलिंग गुडी.
खाली पाणी आहे आणि समोर बघा केवढी मोठी पिंड आहे आणि वरती बघा खूप छान असं नजारा आहे हा. आणि भगवान शंकराचं हे रूप खूप छान. विरूपाक्ष मंदिर रोडलाच आपण आलोय पुष्करणी आणि कृष्ण बाजार बघायला. आतमध्ये आपल्याला दिसतोय पुष्करणी तलाव आणि त्याच्या बाजूला दिसतोय तो कृष्ण बाजार. तो आपण खाली जाऊन बघूया. आणि हे खांब दिसतात साईडला, हा एवढा मोठा बाजार आहे, तर हा याला म्हणतात कृष्ण बाजार. तर आपण गेटमधून एंट्री केली, इथं दिसतोय डाव्या साईडला कृष्ण बाजार. हे खांब दिसतात 50 मीटर लांब पसरलेले हे असे बाजाराचा आकार आहे. तर हे उत्खननामध्ये आता जे आता लेटेस्ट झालेलं त्याच्यामध्ये हे सापडले. 50 मीटर लांब पसरलेले आहे आणि 3 मीटर उंचीचं आहे. तर कृष्णाचा रथ इथून जातो, त्याच्यामुळे याला कृष्ण बाजार असं म्हणलं जातं. आणि इथं पहिल्यांदा सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा व्हायचे.
असं म्हणलं जातं. आणि व्यापाराच्या दृष्टीनं सुद्धा हा बाजार भरलेला असायचा. पहिल्यांदा भरलेला बाजार आणि मागं असणारं हे तलावाचं दृश्य, म्हणजे त्या काही काय तिथं इथं व्यापार होत असेल त्याचं तुम्ही इमॅजिनेशन करू शकता. आणि ह्या साईडला बघा, ह्या साईडला दोन्ही बाजूला बाजार भरत होता. आणि इथं आहे तो पुष्करणी तलाव. हा तलाव बघा आणि त्याच्या सेंटरला बघा एक सभा मंडप दिसतोय. पाणी अजूनही आहे याच्यात, शेवाळ आहे, पाणी स्वच्छ दिसतंय. आणि हा समोर दिसणारा जो सभा मंडप आहे तो अतिशय सुंदर दिसतोय.
एका शेतकऱ्याच्या केळीच्या बागेत काही अवशेष सापडले व उत्खननात हे रत्न बाहेर आलं. इतकं वर्ष जमिनीखाली असणारं बाजार, तलाव आता आपल्याला पाहायला मिळतोय याचा आनंद तर झालाच, पण आपण अतिशय भाग्यशाली आहोत असंही वाटलं. याच्याच समोर रस्त्यालगत एक सुंदर मंदिर आहे, ते म्हणजे कृष्ण मंदिर. इथे प्रवेश करता एका वेगळ्याच लिपीतील शिलालेख दिसतो व इतक्या सुंदर कलाकृती कोरलेल्या दिसतात ना, काय सांगू याबद्दल. त्याच्या काही झलक तुम्हीच पाहता. 1513 मध्ये राजा कृष्णदेवराय यांनी हे मंदिर उत्कल म्हणजे सध्याच्या ओरिसा राज्यातील विजय साजरा करण्यासाठी बांधलं होतं. मंदिरात स्थापन करण्यात आली होती बालकृष्णाची मूर्ती, जी आता चेन्नई येथील एका संग्रहालयामध्ये ठेवलेली आहे. मंदिराच्या खांबांवर पौराणिक सिंह म्हणजेच याली व मंदिराच्या प्रवेशद्वारावर हत्तींच्या बाल्स्ट्रेट कोरीवच आहेत व विशेष लक्ष वेधून घेतात. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावरील भिंतींवर महाकाव्ये कोरलेली आहेत व विजयनगर राजवटीच्या समृद्धतेची हे मंदिर साक्ष देते. विष्णूंच्या 10 अवतारांचे दर्शनही इथल्या खांबांवरती पाहायला मिळते. नंतर विरूपाक्ष मंदिराजवळील बाजारात थोडं खरेदी करायला गेलो, जिथे फ्रीज मॅग्नेट, बॅग, उत्तम कलाकृती असणाऱ्या मूर्त्या आपल्याला पाहायला मिळतात.
व यानंतर भूक लागली होती, त्यामुळे गेलो जेवायला.
मँगो ट्रीला आलोय आणि इथं चप्पल काढून आत जायला लागतं. साऊथ इंडियन थाळी खायला बसलोय मँगो ट्री या हॉटेलला. हे आहे हम्पीमध्ये आणि मस्तपैकी खाली सिटिंग अरेंजमेंट आहे, दोन्ही अवेलेबल आहेत. जर तुम्ही शूज आणि चप्पल काढून आला तर खाली बसू शकता आणि शूज आणि चप्पल जर घालून आला तर वरती बसू शकता. आम्ही ॲक्च्युली वर बसलेलो, आता म्हणलं खालीच बसून जेवावं. आणि हे केळीच्या पानावरती आलेलं आहे जेवण. जेवणामध्ये काय आलं, चपाती आहे, दही आहे, त्याच्यानंतर मला दिसते खीर जी गोड असणार आहे, वाटाण्याची एक भाजी दिसते मला, ह्याच्यामध्ये दिसतोय बटाटा का दोडका भोपळा बहुतेक दिसतोय, याच्यामध्ये आहे वरण आणि एक डाळ आलेली आहे, पापड आलेला आहे आणि खाली बघा मस्तपैकी भात आला. या साईडला भात खूप खाल्ला जातो. एक स्पेशल प्रकारची ग्रीन अशी चटणी आली आणि लोणचं आलं. एक घास खाऊन बघूया. गरम गरम चपात्या आल्या मस्तपैकी. ही भाजी कुठली बघूया पहिल्यांदा. ऑथेंटिक जेवण वाटतं, अजिबात तिखट नाहीये आणि मस्त वाटतं. म्हणजे जो मसाला आहे तो असा बाहेर खाल्ल्यासारखा वाटत नाही, घरगुती प्रकारचं जेवण वाटतंय.
या हॉटेलचा ॲम्बियन्स व जेवण दोन्हीही उत्तम आहे. व दुपारी रेस्ट करून सायंकाळी गेलो तुंगभद्रा डॅम पाहायला.
बस चालू झाली आणि छान असा रस्ता आहे. आता डोंगरावरती चाललोय सनसेट बघायला. या बाजूला दिसत आहेत आपल्याला दरवाजे, दरवाजे आणि दरवाजे बघा, खूप सारे दरवाजे आहेत या डॅमला. असा रस्ता आहे झाडीमधून डोंगरावरती चढतोय आम्ही आणि रस्ता क्लीन आहे, छान वाटतं. दिसायला लागले पवनचक्क, पवनचक्क दिसतंय डोंगरावरती. पॉईंट पर्यंत आलो आणि बसने आम्हाला सोडलंय. इथून पुढे जायचं आपल्याला चालत. वर ते खूप सारे घोडे दिसतात बघ. बघा गव्हर्नमेंट ऑफ इंडिया त्यांचं गेस्ट हाऊस इथे, छान असं गेस्ट हाऊस आहे, खूप छान वाटतंय. छान गेस्ट हाऊस आहे. मागं दिसते लाईट हाऊस, लाईट हाऊस बघायला जाऊया. छान असे हत्ती आहेत तिथं, गार्डन केलंय आणि हा व्ह्यू आहे आणि शेवटला दिसतंय ते लाईट हाऊस. लाईट हाऊसवरून जो सनसेटचा जो व्ह्यू दिसणार आहे तो खूप छान दिसणार आहे. आणि माझ्या हे बघा झाडं आणि हे असं गव्हर्नमेंट ऑफ इंडिया काही काही ठिकाणी असं काम करतं, त्यांची प्रशंसा जी झालीच पाहिजे.
छान असं माझ्या मागं लाईट हाऊस आहे. सध्या तरी ते आता लॉक आहे, कारण आता वाजले 5:30, मे बी ते लवकर बंद होत असेल किंवा ते बाहेरच्या लोकांसाठी अलाव पण करत नसतील, मला माहीत नाही आहे. बट आता तरी लॉक आहे ते. इथून दिसणार आहे आपल्याला डॅमचा व्ह्यू आणि सनसेट पॉईंट. वा, म्हणजे हा जो नजारा आहे आता मागं दिसतोय तो नजारा बघण्यासारखा आहे. आता आज सनसेट एवढा नाहीये, आज धुकं आहे खूप, पण हे जर तुम्ही बघितलं डॅमचा व्ह्यू बघा आणि सगळे दरवाजे दिसतात इथून. अतिशय सुंदर नजारा आहे. खाली गार्डन दिसतंय, त्या गार्डनमध्ये लोक आहेत. इथं दिसतंय ते लाईट जनरेशनचा प्लांट, पुढं दिसतात दरवाजे आणि या साईडला दिसतोय तो व्ह्यू. थोड्या वेळानं लाईट लागली की अजून छान दिसेल तो. आणि ही नदी आहे तुंग आणि भद्रा, तुंगभद्रा. हाऊसवरती पंपा दर्शन असं लिहिलेलं आहे मराठीमध्ये किंवा हिंदीमध्ये म्हणू शकता. छान असा लाईट हाऊस आहे हा.
हम्पीची ही सिरीज आत्ता तरी आपण इथे संपवतोय. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण एक्सप्लोअर करणार आहे बदामी. तोपर्यंत राम राम.